नमस्कार, Nita's Recipes तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे एकदम हॉटेल स्टाईल चिकन बिरयानी. तर आजची ही चिकन बिर्याणीची रेसिपी एकदम साधी सोपी आहे. तुम्ही एकदा जरी ट्राय केलं तर अगदी सहजपणे बनवू शकता. मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर चिकन बिर्याणी बनवण्यासाठी इथं लागणारं साहित्य पाहूया. इथं मी अर्धा किलो तांदूळ हा अर्धा तासासाठी स्वच्छ धुवून भिजवून घेतलेला आहे आणि अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. आणि अर्धा किलो चिकन असेल तर अर्धा किलोच आपल्याला हा तांदूळसुद्धा घ्यायचा आहे, कारण हे दोन्हींचं माप एकदम परफेक्ट आहे. आणि ह्या तांदळामध्ये पिळायला मी अर्धा लिंबूसुद्धा घेतलेला आहे आणि हे थोडे काही खडे मसाले आहेत. तर इथं मी या पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवले आहे. तर त्या पाण्यामध्ये उकळी आल्यानंतर आपल्याला हे अर्धा लिंबू आहे ते असं पिळून घ्यायचं आहे. हे लिंबू पिळण्यामुळं काय होतं, आपला हा भात जो आहे तो एकदम पांढरा शुभ्र आणि एकदम सुट्टा असा बनून तयार होतो. आणि हे थोडे खडे मसालेसुद्धा यामध्ये मी ॲड करत आहे. आणि ह्या भिजवून घेतलेला तांदूळसुद्धा आता आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. आणि थोडंसं असं मोठं असं खोलगट पातेलं घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला अर्ध्या पातेल्याच्या पेक्षा जास्त वापरायचं आहे, म्हणजे आपला हा तांदूळ खळखळ असा उकळून येईल. हे थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पातेलं आपल्याला झाकायचं वगैरे काही नाही, असंच उघडंच ठेवून उकळून घ्यायचं आहे आपल्याला हा भात. तर आता हा आपला इकडं तांदूळ शिजत आहे तोपर्यंत आपण चिकनसाठी लागणारे साहित्य पाहूया. तर इथं मी थोडीशी आलं लसूण पेस्ट खलबत्त्यामध्ये टेचून घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि हा छोटा कांदा चिरलेला थोडा घेतलेला आहे आणि मोठाही थोडासा असा चिरलेला कांदा घेतलेला आहे. आणि तसंच टोमॅटोसुद्धा थोडं मोठं आणि थोडं छोटं असं चिरून घेतलेलं आहे. अर्धी वाटी दही आणि 1 वाटी पुदीना, 1 वाटी कोथिंबीर. तर आता मसाले पाहूया. इथं मी हा बिर्याणी मसाला, चिकन मसाला, मटन मसाला, गरम मसाला, मिरची पावडर आणि हा काळा मसाला आणि इथे थोडे खडे मसाले घेतले आहेत. तेजपत्ता, स्टारफूल, विलायची आणि एक दालचिनी, शहाजिरे आणि 2 मिरे आणि थोडीशी हळद. तर हे मसाले पूर्ण मी सगळे एक एक चम्मच असे घेतलेले आहेत. तर हे सर्व मसाले मिक्स करून का आपण बिर्याणीला वापरले तर आपल्या बिर्याणीला टेस्ट अशी खूप छान येते ह्या मसाल्यांची. तर आपल्याला हा अधूनमधून हा तांदूळसुद्धा चेक करायचा आहे बरं का, कारण हा तांदूळ आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही, फक्त हा तांदूळ आपल्याला 70% शिजवायचा आहे. तर अजून 1-2 मिनिटभर शिजवून देऊया.
तर आता इथे हे पातेलं मी मोठं असं गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तर त्यात आता मी तेल टाकते. तेल आपलं असं चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला हा कांदा टाकून घ्यायचा आहे. बिर्याणी बनवण्यासाठी असं मोठं असं खोलगट असं पसरट पातेलं आपल्याला घ्यायचं आहे, कारण जेणेकरून बिर्याणी अशी हलवताना आपल्याला एकदम मोकळेपणे हलवता येईल. तर हा कांदा आता आपण 2 ते 3 मिनिट असा परतून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला हे आलं लसूण पेस्ट सुद्धा याच्यामध्ये ॲड करायची आहे. आता यामध्ये ह्या 2 हिरव्या मिरच्या सुद्धा टाकून घेऊया आणि थोडीशी पुदिन्याचे पाने आणि थोडीशी कोथिंबीर सुद्धा आपल्याला ह्या कांद्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आणि नंतर लास्ट सुद्धा वरतून वापरणार आहे आपण, पण इथं थोडीशी तेलात भाजले की नाही आपण कोथिंबीर आणि पुदिना, तर बिर्याणीला अजून खूप छान अशी टेस्ट येते. तर आता आपला हा तांदूळ सुद्धा 70% शिजून, तर आपल्याला तांदूळ हा असा चाळणीमध्ये असा व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो सुद्धा ॲड करायचा आहे. हे टोमॅटो सुद्धा आपल्याला 1 मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो असं थोडंसं मऊ झालं की हे सर्व मसाले आपल्याला याच्यामध्ये आता ॲड करायचे आहेत. थोडंसं असं हे मसाले आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे सगळे मसाले मिक्स करून घेतले का हे चिकन सुद्धा आपल्याला याच्यामध्ये आता ॲड करायचं आहे आणि चवीपुरतं मीठ. आता हे चिकन सगळं असं व्यवस्थित ह्या मसाल्यांमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ह्या चिकनमध्ये आपल्याला एकही थेंब पाणी वापरायचं नाहीये. ह्या वाफेवरती आणि ह्या मसाल्यांमध्येच आपल्याला हे चिकन व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये एक 5 मिनिटासाठी ही प्लेट झाकून घेऊया. तर आता आपण 5 मिनिटांनंतर उघडून पाहूया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आपल्या ह्या चिकननी कसं तेल सोडलेलं आहे आणि थोडंसं चिकनला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. तर ह्याच पाण्यामध्ये आपलं चिकन व्यवस्थित असं बनून तयार होईल. माझ्या सर्वच रेसिपींमध्ये माझा हा तेलाचा वापर एकदम कमीच असतो, कारण आमचे फौजी म्हणतात जास्त दिवस का जगायचं असेल तर तेलाचा वापर कमी करा आणि मसाल्यांचा वापरसुद्धा कमी करा.
ते सांगतायत म्हणून नाही, तर आपल्या शरीरासाठी सुद्धा. तर आता हे दहीसुद्धा टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही टाकलं ना का थोडंसं आपल्याला हे असं फिरवतच राहायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर माझ्या एका मैत्रिणीने परवा मेसेज केला मला, मी जेव्हा तुझ्या घरी आली होती तू ज्या पद्धतीने ही चिकन बिर्याणी बनवली होती त्याच पद्धतीने बनवून सेम रेसिपीवरती टाक. तर मी तिला म्हटलं हा हा नक्कीच एखाद्या दिवशी टाकेन. तर आता उघडून पाहूया. तर आपलं हे चिकन व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर हा जो तांदूळ भात आहे ना आपल्याला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. हे बघा, असा एकदम असा कसा अख्खा तांदूळ आपला राहिलेला आहे. हा तांदूळ आपण फॅनच्या हवेखाली थोडासा सुकवून घेतलेला आहे, त्यामुळे असं सुटसुटीत असा झालेला आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. हे तांदळाचं फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला फक्त 70% शिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला आता हे असं टावेलाने पकडून व्यवस्थित असं हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण चमचा वगैरे जास्त लावायचा नाही, जेणेकरून आपले हे तांदूळ जे आहेत ना ते अख्खे राहिले पाहिजेत. तर आता आपण हे अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि परत एकदा आपल्याला असंच 2 ते 3 मिनिटांसाठी अशी वाफवून घ्यायची आहे. तर हे पहा, आपली बिर्याणी एकदम मस्त अशी वाफवून तयार झालेली आहे. तर इथं मी ना थोडंसं व्हाईट कलरचा असा भात काढून घेतला होता, तर त्या अर्ध्या भातामध्ये थोडासा मी खाण्याचा कलर वापरला आहे, मिक्स केलेला आहे याच्यामध्ये. तर आता ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही नाही टाकला तरीसुद्धा चालेल. आणि आता तसंच यामध्ये आपल्याला ही कोथिंबीरही टाकून घ्यायची आहे वरतून. ही कोथिंबीर लास्टच टाकायची आणि आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण ही कोथिंबीर टाकली आणि आपला गॅस का चालू असला तर ही कोथिंबीर पूर्णपणे आपली काळी पडते. हा हिरवा कलर शेवटपर्यंत टिकून राहत नाही. तर हा हिरवा कलर टिकून राहण्यासाठी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर माझ्या एका मैत्रिणीने मला मेसेज केला होता, मी जेव्हा तुझ्या घरी आले होते ज्या पद्धतीने तू चिकन बिर्याणी बनवली होती अगदी सेम त्याच पद्धतीने चिकन बिर्याणी बनवून तू रेसिपीवरती टाक. तर ह्याच मैत्रिणीसारखा मेसेज माझ्या ह्या यूट्यूबवरच्या सुद्धा मैत्रिणींनी कमेंट बॉक्समध्ये मला केला, तर अशा अशा पद्धतीने ताई अशा अशी रेसिपी बनवून आम्हाला दाखवा, तर अगदी तोही प्रयत्न मी नक्कीच करेन. तर आता याच्यावरती थोडंसं मी तुपाची धार थोडीशी टाकलेली आहे.
तर आता ही बिर्याणी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, ह्या बिर्याणीचा कलर तर अगदी खूपच सुंदर आलेला आहे आणि फक्त कलरच सुंदर नाही तर ही बिर्याणी खायला सुद्धा तेवढीच छान लागणार आहे. तर इथं मी ही प्लेटमध्ये बिर्याणी काढून घेतलेली आहे. तर चला तर मग नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार, स्वस्त राहा आणि मस्त राहा.